Audio Jungle. Audio Jungle.
Salgare जाणकारवाडीचे लोकनियुक्त आदर्श सरपंच माननीय अंकुश निवृत्ती कुंडले यांचे चिरंजीव व श्रीकृष्ण दूध संकलन केंद्राचे संस्थापक सुहास कुंडले यांनी सलगरे परिसरात विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून या परिसराला एक आदर्श निर्माण केला व कुंडले संकलन केंद्र सलगरे या संस्थेने सन दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीत सांगली जिल्ह्यातून जास्तीत जास्त वारणा दूध संघास दूध पुरवठा केला व संघाच्या प्रगतीमध्ये त्यांनी मोलाचे योगदान दिल्याबद्दल वारणानगर सर्वसाधारण सभेत माजी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांच्या हस्ते माननीय सुहास कुंडले व दूध संकलन केंद्रास रोख रक्कम व सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यामुळे कुंडले यांचे सलगरे परिसरातून जोरदार कौतुक होत आहे.
Audio Jungle.